नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, DMER पदभरती संदर्भात शासनाकडून आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे DMER under. ठीक आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय खुद्दमधील पदांचा आकृतीबंध निश्चित करणे. दिनांक पहा 21 जुलै 2025 रोजी ही महत्त्वपूर्ण या ठिकाणी अपडेट जे आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. प्रशासकीय विभाग त्यांच्या आधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक 29/6/2017 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या आदेशानुसार वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य खुद्द विभागास मंजूर करण्यात आलेल्या पदांचा सर्वकष आढावा घेऊन विभागाच्या कामाची वाढलेली व्यापकता आणि त्यानुसार 4 अधिकची कार्यासने निर्माण करण्याचे तसेच नवीन पदनिर्मिती, अस्तित्वातील पदे व्यपगत करणे याबाबतच्या प्रस्तावात माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने दिनांक 8/10/2024 रोजी झालेल्या सन 2024 मधील तिसऱ्या बैठकीत या ठिकाणी या पदांकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचे खुद्द आस्थापनेवरील 10 कक्ष अधिकाऱ्यांची वाढीव पदे निर्माण करून एक उच्चश्रेणी लघुलेखक, 2 लघुटंकलेखक, 2 टंकलेखक अशी एकूण 5 पदे व्यपगत करून सुधारित 132 पदांचा आकृतीबंध करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या संदर्भातचा आकृतीबंध आता निश्चित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय त्या संदर्भात प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये पहा कोणती कोणती पदे आहेत, जसं की या ठिकाणी आपण पाहिलं तर अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव हे पद आहे, संवर्ग पद आहे, एक जागा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. सहसचिव आहे, S 27 नुसार या ठिकाणी पे स्केल असणार आहे, 5 पदे आहेत. उपसचिव आहे, अपर सचिव आहे, कक्ष अधिकारी हे देखील पद आहे, 22 जागा भरण्यात येणार आहे. लेखा अधिकारीच्या एक जागा, सहाय्यक लेखा अधिकारी एक जागा, निवड लघुलेखक हे 1-2 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक, टंकलेखक हे पद आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी एकूण 37 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. S 16 नुसार 44,900 ते 1,42,400 एवढी वेतन श्रेणी सहाय्यक कक्ष अधिकारी या पदासाठी असेल. नंतर लिपिक टंकलेखक हे पद आहे, 34 जागा भरण्यात येणार आहे. वाहन चालक S 6 नुसार 19,900 ते 63,200 एवढी या ठिकाणी वेतन श्रेणी असेल, एक जागा भरण्यात येणार आहे. नंतर शिपाई हे देखील पद आहे, S 1 नुसार 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी शिपाई या पदासाठी असेल. शिपाई या पदाच्या 12 जागा भरण्यात येणार आहे. तसेच एकूण 132 जागांकरिता ही पदभरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. सुधारित आकृतीबंध बंदास या ठिकाणी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर हे काही पदे आहेत या ठिकाणी. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य खुद्द विभागाच्या सुधारित हा आकृतीबंध या ठिकाणी शासनाकडून या आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे. आता जाहिरात कधीपर्यंत येईल? लवकरच विद्यार्थी मित्रांनो, आता जाहिरात जी आहे ते येणार आहे. सुधारित आकृतीबंध या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. रिक्त जागा किती आहेत, कोणत्या पदांच्या जागा भरण्यात येणार आहेत, ते सर्व या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेली दिसेल. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.